तुमचं लेआउट आणि जे अपार्टमेंट आहे याच्यामध्ये जो वाद सुरू आहे त्याच्यामुळे तुम तुम्हाला प्लॅटधारकांना त्रास सहन करावा लागत आहे त्याच्याविषयी तुम्ही काय सांगणार मी हिंसाराम बलिराम पटले उज्वल हाऊसिंग एजन्सी नागपूर याच्यात वाद असा आहे खसरा नंबर बावीस अब माझा आहे ना अब मध्ये नाला टाकलाय त्यांनी ना माझ्या जमिनीवर अतिक्रमण केलेलं आहे टेकऑफ सिटीवाल्यांना ना माझे तिथं प्लाट गेलेले आहे ना, ना, गे ना सर्व कस्टमर सर्व प्लाटधारक माझ्या घरावर येत आहेत दोन हजार सतरामध्ये ना सर्व माझ्याकडे पूर्ण डॉक्युमेंट्स ओके आहे सर्व दाखवू शकतो मी काही विषय नाही त्याच्यात नाही नेमका तुम्ही म्हणता की नाला हा जो तुम्ही नाला टाकलेला आहे हा नाला पूर्वी होता काय आणि होता तर कसा काय टाकण्यात आला याच्याविषयी माहिती द्या सविस्तर नाला आपल्या जागेत नरसाड्या मौजा नरसाड्यातून नाला नव्हता ना मग गोदनी सिममधून होता बहादुरा गोदनी होता त्यांनी स्कीम केला ना नाला वडवण्यात आला आता सांगा की तुमची मागणी काय आहे नेमकी आमची मागणी ही आहे की आमची जमीन आम्हाला द्या देण्यात यावं ना पूर्वज जागेवरून नाला काढा हा कृत्रिम नाला बनवण्यात आलेला आहे आणि त्याचे ही प्रूफ आहे आमच्याकडे जो अठरा एकोणीस मध्ये ज्यावेळेस बनलेला तो तिथं ट्रक जेसीबी पोपलाईन लावून हा बनवण्यात आला आहे याच्यामध्ये जे काही सरकारी अधिकारी आणि सिटी ओनर ह्या दोघांच्या मिल मुळे हा नाला बनण्यात आलेला आहे आणि याच्यामुळे आता जे काही प्लॉट धारकांचे नुकसान झालेलं आहे तिथले सतरा अठरा आणि बॅक चे चाळीस प्लॉट अशा सगळ्यांच्या नाल्यामध्ये गेलेले आहे ठीक आहे तुमच्या म्हणण्यानुसार हा अनधिकृत नाला आहे तर या विरोधामध्ये तुम्ही तक्रारी केल्या असता ज्या वेळेस नाला बनत होता त्यावेळेस आम्ही एन एम आर डी कडे कंप्लेंट केलेली आहे त्याची पण आमच्याकडे कॉपी आहे त्याच्यानंतर आम्ही मुख्यमंत्री कडे केलेलं आहे जे नागपूरला डिपार्टमेंट आहे एन आय टी ला केला आहे सिटी सर्व्हे ला केला आहे के हा सगळ्यांना आम्ही कंप्लेंट केलेला आहे किती कालावधी झालाय हा कालावधी ज्या वेळेस पासून बनत आहे अशा पासून त्यावेळेस पासून आम्ही कंटिन्यू कंप्लेंट आहे सगळ्या काय त्याच्यावरती आम्ही बावनकुळे साहेबांनी मीटिंग घेतली मागच्या दोन आठवड्या पहिले अगोदर मला या लेआउट मध्ये काय त्रास आहे मी स्वाती सुधीर कोडी मला ह्या पुऱ्या गारगोटीमध्ये सगळ्या लेडीजला प्रॉब्लेम आहे ना मेन आमचा मुलांना प्रॉब्लेम आहे शिक्षणाची प्रॉब्लेम आहे कारण की इथं पूर्ण पाणी राहतात बराबर चोहीकडे पाणी राहतात असं समुद्रवाणी राहतात का आम्ही दुकानात नाही जाऊ शकत ना इथं रोडाची सुविधा आहे ना कशाची सुविधा आहे मेन ना कचऱ्याच्या गाडीची आम्हाला ही सुविधा आहे ना मच्छरच्या गाडीची सुविधा आहे मागच्या वर्षी असे तीन चार वर्षा चा पहिले एक मुलगी मेली बराबर कारण की हे जो नाला आहे ना एकदम भरून जातात आणि वरतून ह्या टेकअप सिटीवाल्यांचे पुरे गडऱ्यांचे पाणी आमच्या इकडे येतात गड्डा करतात आम्हाला मुद्दा होऊन ते दिवाळी तोडणं पडली दहा वेळा येऊन आम्हाला तोडणं पडली त्यांना दहा वेळा उभी केली आम्हाला ते तोडणं पडली कारण की रस्ताच नाही आम्हाला जाला कारण की जो असा रस्ता दिला आहे का ना तिकडे पण रस्ता आहे जो आमची पानांचा रस्ता आहे तो सुद्धा आम्हाला दिला गेला नाहीये मग आता, आता हे रोड आले आहे इतक्या मला पंधरा वर्ष झाले आहे या टेकअप सिटीमध्ये बघताना मी ह्या फ्लॅटमध्ये पण राहिली पण इथचे लोक इतके हे आहे की का यांना काही कोणासंग लेनदेन नाही आहे मी इथं पण राहून बघितलं आहे अन गारगोटीची अशी व्यवस्था आहे का इकडच्या लोकांना आता कसं रोड भेटले आहे ना त्यांना काही प्रॉब्लेम नाही आहे पण आम्हाला प्रॉब्लेम आहे कारण की आमचे मुलं येतात इकडून आमच्या मुलांच्या रस्ता ह्या टेकअप सिटी आहे तर आम्ही कुठून नेणार आहे दवाखान्यासाठी आम्ही नेऊ नाही सगळं अगदी लेडीज बिमार पडली या जेंट्स पडला आमचे बुजुर्ग राहिले त्यांना आम्ही नेऊ शकत नाही आमचं आमची व्यवस्था कुठं आहे आम्हाला व्यवस्था पाहिजे ना आम्हाला रोड पाहिजे आम्हाला गडर लाईन पाहिजे आम्हाला कचऱ्याची गाडी पाहिजे आम्हाला सगळी सुविधा व्यवस्थित पाहिजे उद्या कम जास्त झालं तर सरकार आम्हाला काही भरून देणार आहे नाही बरोबर कारण की मागं मुलगी मेली आहे तर तिला वापस केला का पैसे देऊन तोंड बंद करून दिले ह्या नाला आहे सगळ्यांना इथं तकलीफ आहे तुम्ही पान न पावसाळ्यामध्ये इतका समुद्र टाईप राहते का माणूस बाहेर निघू शकत नाही मला यांच्या घरून खिडकीतून सामान घेणं पडते राशन तर मग आम्ही जायचं कशाचा रस्ता अडवला कोणी हे सारे सिटी वाल्यान कब्जा करून ठेवला आहे आणि वरतून आम्ही सरकार पास इतकी कंप्लेंट केली आहे लिखित मंदी दिला आहे कोण ऍक्शन घेतलाय आहे आज पंधरा वर्षापासून आम्ही भिकाऱ्यासारखे काढून राहिले पोल आम्हाला आता ची आता भेटले आहे रोडाची सुविधा आता आता भेटली आहे नाहीतर असं एवढ्या झाडातून आम्हाला येणं पडे इतक्या झाडातून येणं पडत होतं लाईनीची सुविधा नाही होती आम्हाला अंधारात राहायन पडलं तुमच्या वस्तेमधली मुलगी कशामुळे हे किती मलेरिया चिकन गुनिया सगळं ताप दाब संताप सगळ्या वेबस्थित मृत्यूला जबाबदार कोण आहे सरकार टेक ऑफ सिटी वाले कारण की ऍक्शन घेऊन नाही राहिले त्यांना घ्यायला पाहिजे ना आम्ही आम्ही का मुर्दे आहे का इथं शमशान आहे त्यांना आमच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे ना सगळीकडे लक्ष देऊन राहिले आहे सगळीकडे देता बहिणीला पैशाची सुविधा देता कशाला त्याच्याबद्दल बनून द्या आम्हाला पंधराशे रुपये कसेले आले ते आम्ही कमू शकत नाही दोन घरचे भांडे घासले आमचे पैसे उभे होते बरोबर पण आम्हाला जे सुविधा पाहिजे ते द्या ना का करू आम्ही रुपये आमच्या मुलाचाच खर्च आहे चॉकलेट बिस्किटच्या तर पंधराशे कसे महिन्याचे देऊन राहिले तुम्ही ते द्या वीस हजार पंधरा हजार आम्हाला आमचे सारी सुविधा भागे म्हणून सण्याने ते तर नाही करू शकत पंधराशे रुपये देऊन राहिले ते बिस्टर बी कमवतात आम्ही उपाशी आहे नाही आहे ना पर आम्हाला जे मेन सुविधा आहे आम्हाला नाल्याची सुविधा पाहिजे रोडाची सुविधा पाहिजे कचऱ्याच्या गाडीची सुविधा पाहिजे मच्छरच्या गाडीची सुविधा पाहिजे आणि आम्हाला सरकारने पंधराशे रुपये देण्याऐवजी आम्हाला तेच राहायला पाहिजे बरोबर कारण की आमचे मुलं आमचं जीवन आहे बरोबर आमचा परिवार आमचं जीवन आहे त्यांची सुविधाचे कोण ठेका घेऊन राहिला घेऊन राहिली सरकार पंधराशे रुपयामध्ये अगर घेत असेल तर सांगा म्हणा मला मी ना लाडकी बहिणीचा नाही फॉर्म भरला कशासाठी श्री पंधराशे रुपयासाठी का करायचंय पंधराशे रुपये घेऊन सणयानी अगर पंधराशे रुपये घेऊन माझ्या घर चालते तर चालून दाखवा मला पंधराशे रुपये म्हणजे करायची का जरूरत आहे रोडाची सुविधा मला पहिले पाहिजेन मला गडराची सुविधा व्यवस्थित पाहिजेन तो नाला जो आमच्या निघला आहे तिथून तुटल्या गाड्या येऊ नाही जाऊ शकत उद्या अगर कोणती गाडी जाते तुटून अगर खाली पडलं तर त्याची जबाबदार सरकार आणि हे टेकअप सिटी वाले राहतील कारण की हे बी आम्हाला रोड नाही देताय ना वरतून पानांचे आमच्या रोड पण नाही देऊन राहले तुकड्या तुकड्या मध्ये रोड टाकले आहे पूर्ण रोड कोण देऊन राहिलं मग पहिले दगड टाकून दिले झालं त्यांचं काम खतम मग आता मुरुम टाकलं झालं त्यांचं काम खतम किती वेळा जाणार आहे आम्ही हेलपटे खासाठी थोडी पैदा झालो आम्ही पण आमचं पण जीवन आहे ना आम्हाला पण जगायचं आहे तर सरकार कशासाठी सरकार आपण आपल्यानं बनली आहे सरकारच्या न आपण नाही बनले आहे सरकारना आपल्याला निवडून आणाय दिला आहे आपण सरकारला निवडून काय माझी मागणी एकच आहे मला रोड पाहिजे गडर लाईन पाहिजे नाल्याची ते व्यवस्था करून पाहिजे आमच्या गाड्या एवढ्याच पुरा आणि आम्हाला पानच्या रोड पाहिजे आमची पुरी लाईन व्यवस्थित झाली पाहिजे आणि हे टेकअप सिटी वाल्यानं जो एक्स्ट्राच्या कचरा यांची गंदगी आमच्या एरियामध्ये आहे ते सारी बंद केल्या पाहिजे पूर्ण त्या दिवाळीचे अंदरून गड्डे केले आहे पाण्यासाठी मग हे यांना नाही दिसत एवढे बिल्डिंग बांधून ठेवले फक्त शोसाठी गडर लाईन पाहिजे म्हटलं ना गडर लाईन मला पाहिजे नाच एकोणीसशे सतरामध्ये तक्रारी झाल्या कलेक्टरकडे झाल्या नालाविषयी म्हणूनच नाही परंतु इथं झालेले जे अतिक्रमण होते जे म्हणजे भिंत चालवण्यात आली होती मग कंपाऊंड वाल जे होती तट भिंत तट जे भिंत चालव चालवली होती त्यांनी ते अतिक्रमण जी केली होती त्याच्याविषयी पाठपुराव केला रस्त्याविषयी पाठपुराव केला होता एन एम एन एम आर डीलाही आमची मीटिंग झाली होती एन एम सीलाही मिटिंग झाल्या होत्या त्याच्यानंतर एकोणीसशे अठ आट, सतरा अठरामध्ये मग हे नाल्याची उत्पत्ती झाली नाल्याची उत्पत्ती झाल्यानंतर त्याच्यानंतरही त्या नाल्याविषयी कंप्लेंटा करण्यात आलेल्या होत्या आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकंदरीत इथले जे प्लाटधारक होते या टेकअप सिटीवाल्याने ह्या प्लाटधारकाचे पुरे प्लाटही खाऊन टाकले हे जे आपले सरकारी अधिकारी आणि हे जे आपले टेकअप मालक आहेत यांनी त्यांच्यामध्ये आता काय संवाद झाला का नाही माहीत नाही कोणते डॉक्युमेंट्स पाहिले ते माहीत नाही पण त्यांनी इथून नाला त्यांना परवानगी दिली आणि तो नाला मग इथून त्यांच्या संगमताने काढण्यात आला त्या रस्त्यावरती या टेका मालकाचं अतिक्रमण झाल्यामुळे म्हणजे भिंत टाकल्यामुळे तिकडच्या लोकांची ये येण्याजाण्याची जी म्हणजे समस्या आहे ही खूप मोठ्या प्रमाणात समस्या वाढली आम्ही हा सर्व पाठपुरावा पाठपुरावा माननीय बावनकुळे साहेबांना केलेलं आहे त्याचप्रमाणे आमचे मेंढेसाहेब होते नगरसेवक त्यांनासुद्धा आम्ही हाताशी धरलं साहेबांना हाताशी धरलं मोरे साहेबांना हाताशी धरलं आणि त्यांनी हे सर्व प्रकरण उचलून धरलं आणि उचलून धरल्यानंतर मग साहेबांनीसुद्धा तेव्हा वेळेस मिटिंगमध्ये सांगितलं की त्याचं जे अतिक्रमण जेवढं असेल ते पहिले तोडून टाका त्या साहेबांना त्यांनी इंटिमेशन दिलेल्या आहेत आमच्यासमोरच दिल्या तेव्हा त्याचा म्हणजे पाठपुरावा करा त्यांचं सर्व म्हणजे कागदपत्र तपासा आणि जिथं जिथं अतिक्रमण असेल ते अतिक्रमण तोळा जे पालकमंत्री श्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांच्या यांच्यातर्फे खूप सारी मदत आम्हाला मिळालेली आहे आणि त्यांच्यामुळं हे प्रकरण इथपर्यंत आलेलं आहे आणि त्यांच्यामुळं आम्हाला पूर्ण सहयोग मिळाला आणि या बिल्डरचं पितळी उभं उघडं केलं जाईल या बिल्डरला त्यांनी म्हटलंही आहे का याचं सगळं अतिक्रमण वगैरे पहा आम्ही तिथे गेलो होतो बावनकुळे साहेबांनाही भेटलो तसं त्यानी पालकमंत्र्यांनी हेही म्हटलेलं आहे का यांचा ताबडतोब निर्णय करण्यात यावा त्यांनी कितीतरी करोड रुपये पण शांशन केलेले आहे या नरसाळ्यासाठी आणि होळकडसाठी तरी त्यांच्या आम्ही गारगोटीसाठी त्यांचे आम्ही धन्यवाद मानतो तसेच आमचे नगरसेवक मेंडुले साहेब तसे दक्षिण मेंढेसाहेब तसेच दक्षिण नागपूरचे आमदार मोहनजी मते यांच्या मार्गदर्शनातून आम्ही तिथपर्यंत तसे त्यांचे पी ए साहेब या, मोरे मोरे साहेब यांचे फार फार धन्यवाद मानतो आणि आम्ही आमचा प्रश्न लवकरात लवकर सोडावा ही विनंती करतो धन्यवाद